पण माझी महाराष्ट्राकडनं देखील अपेक्षा आहे माझी महाराष्ट्राला देखील अपेक्षा आहे माझ्या महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील अपेक्षा आहे माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडनं कृपा करून व्यभिचाराला राजमान्यता देऊ नका ज्या प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याला राजमान्यता जर समजा पुढे मिळत गेली पुढचे दिवस भीषण आहेत पण या आजच्या सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा सगळ्या बाजूने मी जेव्हा पाहतो त्यावेळेला मला असं वाटतंय की आज पुढच्या किमान पुढच्या पाच वर्षांसाठी देखील विषय विषय आपल्याला पुढच्या पन्नास शंभर वर्षांचा सा करायचा असतो पण इथे ज्या वेळेला मी बसलो होतो ज्यावेळेला देवेंद्रजी देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांबरोबर त्याच्यानंतर मी माझं आणि देवेंद्र फडणवीसांचं बोलणं झालं आणि मी म्हटलं की नको गाड़ी, गाड़ी, बा, मला नको ते म्हटलं तर मला त्या वाटाघाटी बिटाघाटी मला पाडू दो याच्यामध्ये मी म्हटलं तुम्हाला मी आज सांगतो म्हटलं त्या राज्यसभाही नको आणि ती विधान परिषदही नको पण या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे ज्याच्याकडनं माझ्या अपेक्षा आहे त्याही पूर्ण झाल्या नाही तर राज ठाकरेचं तोंड आहेच पण या पुढच्या काही भविष्यासाठी भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं मला काही अपेक्षा नाही आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि एन परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो आणि माझ्या गावागावातल्या सगळ्या महाराष्ट्रामधन आलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एकच सांगायचंय विधानसभेच्या तयारीला लागा जोरात विधानसभेच्या तयारीला लागा पुढच्या गोष्टी पुढे आपण कसलाही विचार न करता आत्ता बांधणीचा विचार केला पाहिजे आपण आणि त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला महाराष्ट्रभर सगळ्या ठिकाणी भेटण्यासाठी लवकर